नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलान तालुक्याच्या ठेंगोडा गणपती मंदिरातून चोरी, दानपेटी फोडून रोकड लंपास. ठेंगोडा गणपती मंदिरामध्ये चोरी, दानपेटी फोडून रोकड लंपास, श्रद्धेच्या ठिकाणी धक्कादायक घटना. बागलान तालुक्यातल्या ठेंगोड्या गावात असलेल्या ग्रामदैवत श्री गणपती मंदिरात अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास धाडसी चोरी करत दानपेटी फोडून रोकड लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सदर मंदिर हे परिसरातील ग्रामस्थांच्या श्रद्धेचे व आस्थेचे केंद्र असून रोज शेकडो भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. मात्र या श्रद्धास्थानी चोरीसारखी घटना घडल्याने संताप व्यक्त केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी मंदिरामध्ये शिरून दानपेटीचे कुलूप तोडले व आतमधील सर्व रोख रक्कम घेऊन पलायन केले. चोरी किती रकमेची झाली याचा तपशील अद्यापही समोर आला नसून मंदिर ट्रस्टीच्या म्हणण्यानुसार काही हजारो रुपयाची रोकड दानपेटीत जमा होती. सदर घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला आहे. परिसरातील CCTV footage तपासण्यात येत असून चोरट्यांचा शोध सुरू झाला आहे. प्रखर न्यूजसाठी मिथुन सोनवणे, निकवेल.
केव्हा चोरी झाली आणि तुम्हाला कसं कळलं बरं?
चोरी केव्हा झाली? रात्री साधारण 2-2:30 वाजता चोरी झाली ती.
हां.
आम्ही गडीभर 5:30 वाजता मंदिरात आलो ना, मंदिरात आल्यानंतर दोघं गेट उघडले.
हं.
गेट उघडल्यानंतर बघितलं की तिकडचा साईडचा दरवाजा तुटलेला बघितला.
हो.
बघितल्यानंतर आम्ही लगेच, मी आमची सेक्रेटरी मोतीराम चौधरी त्यांना फोन लावला, म्हणजे आमचे मोती भाऊ त्यांना फोन केला, ते लगेच इथं आले.
हं, हं, हं. हो.
आल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशन वगैरे फोन केला, अजून काही कोणी आलेलं नाही.
म्हणजे मंदिराचे कुलूप सगळे तोडलेले होते.
एक तिकडचा दरवाजा तोडलाय देवळा साईडचा.
तिकडचा दरवाजा. चला दाखवतो. म्हणजे या बाजूचा इकडचा दरवाजा.
हां.
हा का? हा दरवाजा तोडला आहे.
एक पितळी मूर्ती होती, पितळी मूर्ती वगैरे पण नेली त्यांनी, सोन्याची मूर्ती समजून.
मध्ये काय काय होतं?
देवाच्या दागिन्यांना काही त्यांनी हात लावलेला नाही आहे, पण जी पितळी मूर्ती होती ती मूर्ती पण ते नेलेली आणि शक्यतो ते ह्या मातीचा गंज आहे ना, इथं शक्यतो उडी मारून आले असतील.
हां. हां हां. हो. हं.
ही जी टाकी आहे, ही टाकी तिथे होती.
हो हो.
ही टाकी लोटत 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 या टाकीच्या पाठीमागे लपत लपत ते इथपर्यंत आले.
हो हो.
आणि मग इथून त्यांचे गणपतीचा दरवाजा उघडलेला नाही आहे, त्यांनी टामीच्या साह्याने पहिली ही जाळी तोडली, जाळी तोडून मग त्यांनी बाकीचा प्रोग्राम केला.
हं, हं. फोडलं. बरोबर.
ती झाकण आहे बघा.
हो हो.